तारक मेहता का उल्टा चश्मा।
बटन कुठे आहे? ए जेठ्या, आता हा कुठे राहिला? जेठ्या, ए जेठ्या,
हा आला आला आला. सॉरी सॉरी बापूजी, सॉरी.
अरे काय करतोय जेठ्या? चष्म्याशिवाय मला धुरकट दिसतंय, पण तुला तर सगळं नीट दिसतंय ना?
हा तुम्ही आवाज दिलात ना म्हणून मी पळत आलो होतो. त्याच्यात तुम्हाला लागला तर नाही ना बापूजी?
नाही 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 लागलं. अच्छा जरा बघ, ती माझ्या पैरणीची बटणं सगळी तुटलेत, हातालाच येत नाहीयेत.
अहो नाही नाही बापूजी, बटणं तुटलेली नाहीये, ते चुकून तुम्ही पैरण उलटी घातली आहेत.
अरे देवा, काय चाललंय सगळं?
बापूजी तुम्ही राहू दे ना. हो मी असताना तुम्ही कशाला मेहनत करता, मी करतो ना मदत.
अरे भाऊ तू राहू दे आता, तू मदत करशील तर अजून कटकट होईल.
अहो नाही कटकट होणार बापूजी, तुम्ही बघा तर खरं, पटापट सरळ करून टाकतो.
कोणाला? मला?
<laughs> अहो नाही बापूजी, तुमच्या पैरणीला तुम्हाला कोण सरळ करू शकतं? नाही नाही, म्हणजे तुम्ही लहानपणापासूनच सरळ आहात ना बापूजी. <laughs> या या बापूजी बसा. हा मी ते सरळ करून देतो.
अरे
एक मिनिट बापूजी, अडकलाय कुठेतरी.
अरे काय, अरे अडकलो, अरे घुसमटलो मी, श्वास नाही घेता येत आहे मला.
हा झालं झालं बापूजी, एक मिनिट.
अरे घुसमटलो,
हा होत आहे. हा हा हा
लवकर लवकर,
हा झालं झालं, एक मिनिट.
आ काढ बाबा लवकर.
हा झालं.
काय करतोयस बाबूच्या? माझा श्वास अडकला होता माहितीये?
नाही सॉरी बापूजी, पैरण माहित नाही कुठेतरी अडकली होती, टाईट आहे कदाचित. हा
अरे काय टाईट आहे, मी रोज घालतो रोज काढतो, टाईट आहे वाला.
सॉरी, मग माहित नाही का निघत नव्हती.
दे जरा आता घालतो मी.
अरे एक मिनिट बापूजी, सरळ तर करू द्या.
हा घे,
हा
लवकर कर.
ठीक आहे,
झालं?
झाली झाली ना बापूजी, पटापट झालं.
हा,
बघा काही लक्षात आलं का?
या चष्म्याशिवाय तर मी अस्वस्थ झालोय. ए भाऊ, आजच्या आज माझा चष्मा बनवून घेऊन या.
नाही नाही, पक्का पक्का आज होऊन जाईल बापूजी, तुमचा चष्मा आज पक्का येईल.
हा, आता कुठे चाललाय?
चला. नाही तुम्ही हॉलमध्ये बसा, मी तुमच्यासाठी मस्त गरमागरम कडक मसाला चहा घेऊन येतो बापूजी. हा चला, इथे उंबरठा आहे, हा सांभाळा.
हा, अरे माहिती आहे रे जेठ्या, घरात पहिल्यांदा थोडाच येतोय.
हा हा या या सोफ्यावर बसा या.
अरे नाही नाही, सोफ्यावर नाही, मला झोक्यावर बसव.
अच्छा झोपाळ्यावर, हा या झोपाळ्यावर बसा या. हा या.
हा बसा बसा, मी धरलाय झोपाळा. हा,
आता कोण आलं असेल?
ते दरवाजा उघडल्यावर लक्षात येईल ना बापूजी.
मग उभा काय, जाऊन उघड.
हा जातच होतो मी. हा या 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 बापूजी, बघा कोण आलंय. <laughs> हाथी भाऊ, हाथी भाऊ आल्यात, हाथी भाऊ.
अरे हो, हळू बोल ना, मला डोळ्यांनी धुरकट दिसतंय, ऐकायला नीट येते.
काकाजी कसं वाटतंय?
खूप मस्त वाटतंय. असं वाटतंय मला की मी मस्त मोकळ्या बागेत बसलोय. ते बघ, ते बघ, ती चिमणी किती मस्त उडते ना, आणि ही रंगीबेरंगी फुलं, वा वा वा, किती छान वाटतायत.
बापूजी काय बोलताय तुम्ही?
अरे मग काय बोलू मी? हा बघ ना काय विचारतोय, कसं वाटतंय. अरे आता कसं वाटणार, बिना चष्म्याने अस्वस्थ झालोय मी. डोकं जडजड वाटतंय, डोळ्यात जळजळ होतीये.
म्हणून तर मी आलोय काकाजी, तुमच्यासाठी आयड्रॉप्स घेऊन.
असं? चल टाक.
नाही नाही काकाजी, इथे झोपाळ्यावर नाही जमणार, तुम्ही तिथे सोफ्यावर बसा ना.
या या बापूजी, मी हात धरतो. या बापूजी.
हा,
बापूजी डोळ्यांची अशी फडफड करू नका, लूज सोडा, लूज सोडा.
काही नाही होणार, उघडा डोळे.
हा
हा झालं. काकाजी आता ना तुम्ही थोडा वेळ डोळे बंद करूनच बसा, ठीक आहे?
हो बापूजी, तुम्ही डोळे बंद करून बसा, तोवर मी तुमच्यासाठी मस्त चहा बनवून घेऊन येतो. हाती भाऊ तुम्ही पण चहा प्याल ना थोडा?
हा थोडा का, एक कप भरून पिईन की.
अरे <laughs> हा बसा बसा, मी आलोच.
<laughs> हा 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 ठीक आहे.
जरा बापूजींकडे लक्ष ठेवा.
बरं वाटतं ना काकाजी आता?
अरे बापरे, ही चहापत्ती तर कमी आहे, याच्यात तर फक्त 2च कप चहा होईल. काही होत नाही, मी दुकानात जाऊन चहा घेऊन येतो. बापूजी बोलले होते मला की चहापत्ती संपली आहे, पण मी विसरून गेलो. ठीक आहे, आज चष्म्याबरोबर चहापत्ती पण घेऊन ये. हा घ्या गरमागरम चहा.
हा.
हाथी भाऊ हा घ्या चहा.
अरे जेठाभाऊ, 2च कप तुम्ही नाही पिणार?
आता जरा इच्छा नाहीये माझी. <laughs>
<laughs>
हा दे.
बापूजी एक मिनिट, मी देतो, मी पाजतो तुम्हाला.
अरे मी पितो ना.
अहो बापूजी मला पाजू द्या, थोडी सेवेची संधी द्या प्लीज.
जेठाभाऊ, तुम्ही तर आजच्या काळातले श्रावण बाळ आहात. काकाजींची किती सेवा करता तुम्ही.
नाही नाही, सेवा तर करायलाच पाहिजे ना हत्ती भाऊ, मोठ्यांची सेवा तर करायलाच पाहिजे ना.
खरी गोष्ट आहे.
अरे कुठे आहे चहा?
हा ही काय, ही काय, ही काय, एक मिनिट, एक मिनिट, हा ही घ्या.
पाज ना. वा, चांगला चहा बनवला जेठ्या.
हो ना, बस बस.
हा बस झाला, संपला.
जेठाभाऊ, चहा खूपच उत्तम होता.
हो ना, चांगला वाटला. अरे thank you thank you.
<laughs> हा काकाजी, जोवर तुमचा चष्मा नीट होत नाही ना तोवर तुम्ही हा आय मास्क घालून ठेवा.
<laughs>
हा, आय मास्क म्हणजे डोळ्यांसाठी पट्टी.
काय?
ही जर तुम्ही लावून ठेवाल ना तर तुमचे डोळे बंद राहतील आणि डोळ्यांवर स्ट्रेस नाही येणार आणि त्यांना आराम मिळेल. हे घ्या जेठाभाऊ, लावा त्यांना.
हा अरे वा, यावर तर काहीतरी कूल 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 काहीतरी लिहिलंय बापूजी. कूल म्हणजे थंड ना?
नाही नाही, कूल ड्यूड लिहिलंय. ॲक्च्युली मी हा गोलीसाठी मास्क आणला होता, पण त्याने कधी वापरलाच नाही. काकाजी, जोवर तुमचा चष्मा येत नाही ना तोवर हा चष्मा जास्तीत जास्त वेळ लावूनच ठेवा, म्हणजे तुमच्या डोळ्यांना आराम मिळेल.
हा ठीक आहे, बापूजींच्या नशिबात असेल हे.
<laughs> हा,
हा मी लावून देतो. कन्फर्टेबल बरोबर आहे ना?
हा हा
वा मस्त दिसतं बापूजींना. Thank you हा हाती भाऊ.
आणि हो जेठाभाऊ, ही डोकेदुखीवरची गोळी आहे.
वा. हा
ते काय ना, चष्म्याशिवाय ना डोकं दुखू शकतं, मग जेव्हाही डोकं दुखेल तेव्हा एक गोळी देऊन टाका.
हा दे.
दिली आहे बापूजी, माझ्या हातात आहे. तुम्हाला देऊ का?
नाही नाही ठीक आहे, दिल्या आहेत ना, ठेव तुझ्याकडे.
हो ठीक आहे. हां
चला तर येतो मी. जर काही गरज लागली तर फोन करून बोलवा, मी हजर होईल.
हा नक्कीच नक्कीच.
हा
हा हा
हा या तुम्ही.
<laughs> चला जेठाभाऊ, काकाजी, येतो मी.
हा ओके,
हा
thank you thank you हाती भाऊ.
Welcome.
वा बापूजी, आपण किती नशीबवान आहोत ना.
हा
आपण अशा सोसायटीत राहतो ज्या सोसायटीत एक डॉक्टर आहे.
हम्म.
माझा फोन वाजतोय, फोन बेडरूममध्ये आहे. तुम्ही इथे एकटे पडाल ना मी फोन घ्यायला गेलो तर. एक काम करा बापूजी, तुम्ही पण या माझ्यासोबत.
अरे आता मी बसलो इथे, तू जाऊन फोन घे जा.
बाघा, आज तुझी खैर नाही. बाघा,
गुड मॉर्निंग शेठजी.
अरे ठेव तुझं गुड मॉर्निंग तुझ्याकडेच.
काय झालं? माझं स्वप्न खरं झालं?
अरे नाही,
मग तुम्ही एवढी चिडचिड का करत आहात?
तुझ्यामुळे बापूजींचा चष्मा तुटला माहितीये?
ए, अहो मी तर बापूजींची कंबर तुटेल असं स्वप्न पाहिलं होतं.
अरे हो भाऊ, तुझ्या त्या स्वप्नामुळे मला बापूजींची काळजी वाटली आणि मी त्यांना बघायला त्यांच्या खोलीत गेलो आणि तिथेच अंधारात माझा पाय त्यांच्या चष्म्यावर पडला आणि तो चष्मा तुटला.
हा मग हा तर चष्मा तुमच्यामुळे तुटलाय ना, तर त्यात माझी काय चूक आहे?
अरे भाऊ, तू मला तुझ्या स्वप्नाबद्दल बोललास म्हणून मला काळजी वाटली आणि म्हणूनच मी बापूजींच्या खोलीत गेलो ना. तू मला तुझ्या स्वप्नाबद्दल नसता बोललास तर मी बापूजींच्या खोलीत गेलोच नसतो आणि बापूजींचा चष्मा तुटलाच नसता. कळलं? आणि बघ बाघा, खबरदार जर तू आजच्या पुढे पौर्णिमेच्या रात्री, अरे पौर्णिमेच्याच रात्री काय, कुठल्याही रात्री कुठलं स्वप्न बघितलं असता.
अहो पण शेठजी, स्वप्न पाहणं आपल्या हातात थोडीच आहे, ते तर स्वतःहून होतं, आपल्या आप पडतं.
हा मग खबरदार, जर तू तुझ्या स्वप्नाबद्दल मला बोललास तर. मला काहीही सांगू नको तुझ्या स्वप्नाबद्दल, कळलं? जर तू मला बोललास तर मी तुला नोकरीवरून काढून टाकीन.
शेठजी.
चुप रे शेठजी, बावळट कुठला. फोन ठेव.
जेठ्या!
काय झालं? काय झालं बापूजी? बापूजी कुठे आहेत? बापूजी, बापूजी काय झालं तुम्हाला?
अरे मी इथे आहे, मी इथे आहे.
उभे राहा. हा एक मिनिट आरामात तुम्ही बसून घ्या. या इकडे या, मागे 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 मागे, आरामात बसून घ्या. काय झालं बापूजी, तुम्ही पडलात कसे?
अरे काय नाही भाऊ, मी बघत होतो की ही पट्टी लावून मला चालता येते की नाही, तर माहित नाही कशाची धडक बसली आणि पडलो मी. हे घे जेठ्या, मला नाही लावायची पट्टी, घे.
अहो अहो बापूजी, तुम्ही असं करू नका. बघा हत्ती भाऊ म्हणाले ना की हे तुम्हाला लावूनच ठेवावे लागेल. अरे काय बापूजी, याच्यामुळे तुम्हाला डोकेदुखी सुरू होऊ शकते बापूजी. प्लीज, डोळ्यांना जास्त त्रास होईल चष्म्याशिवाय उघडे राहिले तर.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे भाऊ, घाल आता, घाल.
लावून ठेवा ना बापूजी. हा लावून घ्या.